श्री स्तोत्रम साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका भक्तीने स्मरता नित्य आयुकामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दुसरे ते तिसरे कृष्णपिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या नर विघ्नभीती त्याला प्रभो तू सर्वसिद्धिद विद्यार्थी त्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रर्थ्याला मिळे पुत्र मोक्षर्थ्याला मिळे गती जपता गणपती गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले